मित्रांनो, माणूस प्रसिद्धी प्रसिद्धीसाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो. असाच एक व्हिडिओ वाघाचा समोर येतोय आणि या महिलेसोबत पुढे काय होतं तुम्ही बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही बघताय की तो वाघ झोपलेला असतो आणि झोपल्यानंतर तिला फोटो काढायचा असतो आणि तोही तिचा थाट बघा तुम्ही कशा पद्धतीने तिने पोज दिलेली आहे. आणि वाघ झोपल्यानंतर तुम्ही बघू शकता ती अशा प्रकारे पोज देते आणि अचानकपणे वाघ जो आहे जागा होतो आणि जागा झाल्यानंतर ती एवढी घाबरते आणि तेथील जो कर्मचारी आहे तो शेवटी तिथे येतो. असा हा डेंजर पोजेचा व्हिडिओ जो आहे चांगलाच व्हायरल झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे वाघांचे बरेच व्हिडिओ व्हायरल होतात. तर वाघ हा शिकारी प्राणी आहे आणि त्या तो कुठल्याही क्षणी काहीही करू शकतो असे सांगण्यात येते, परंतु लोकांना हे कधी कळणार काय माहीत. तर असाच हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत होता आणि तुम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा.